आज आपण बनवतोय मस्त चटपटीत असे achari aloo. तर बटाट्याची भाजी बऱ्याच प्रकारे केली जाते, आज आपण वेगळ्या पद्धतीने करून बघूया. त्यासाठी मी इथे बटाटा कट करून घेतलेला आहे. एकदम मध्यम आकाराचे बटाट्याचे काप करून घ्यायचे आहेत, उभेच करून घ्यायचे आहेत, म्हणजे दिसायला सुंदर दिसतात आणि लवकर शिजतात. तर आता एका पॅनमध्ये थोडंसं तेल घेऊया. तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकूया. मोहरी हलकी फुलकी तडतडली की त्यामध्ये जिरं टाकूया. जिरं छान तडतडलं की थोडीशी हिरवी मिरची टाकूया, म्हणजे थोडासा तिखटपणा येईल. थोडीशी कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, बारीक अशी चॉप करून घेतलेले आहेत. दोन तीन मिनटं हे सगळे जिन्नस परतून घेऊया. अर्धा टीस्पून हळद टाकायची, थोडीशी मिक्स करायची. बटाट्याचे काप ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. चांगला कलर येईपर्यंत दोन तीन मिनटं परतून घेऊया. हे बघा, आपण बटाट्याचे काप आहेत ते उकडून घेतलेले नाही, कच्चा बटाटा आहे. दोन मिनटं फक्त झाकण ठेवूया. दोन मिनटं झालेले आहेत, झाकण काढून बघूया. याला मस्त कलर चढलेला आहे हळदीचा. यामध्ये थोडंसं आता मीठ टाकून घेऊया, म्हणजे आपला बटाटा आहे तो लवकर शिजेल. परत दोन तीन मिनटं असं मस्त परतून घ्यायचं. आता झाकण ठेवण्याला फक्त सत्तर ते ऐंशी टक्के शिजवून घ्यायचं चांगलं. तर आता बघा, वाफ काढून घेतलेले आहे, मस्त असा कलर चढलेला आहे आणि बटाटेसुद्धा शिजलेले आहेत. तर असा मस्त गोल्डन क्रिस्पी असा रंग आला ना की आपण नंतर त्यामध्ये काय जिन्नस टाकायचे. तर आता इथे टाकूया लाल तिखट, थोडंसं लाल काश्मीरी पावडर टाकूया, कलर छान येतो. थोडंसं धनेपूड टाकायचं आहे आणि एक चमचा टाकूया कांदा लसूण मसाला. त्यानंतर लगेच कोथिंबीर टाकून घ्यायची. आता हे हलक्या हाताने मस्त मिक्स करून घेऊया. तर ह्या प्रकारे जर बटाट्याची भाजी केली ना तर मस्त वरण भाताबरोबर खायला मज्जा येते. डब्यासाठी तर उत्तम ऑप्शन आहे, कारण तामझाम नाही, फक्त बटाटा कापायचा आहे, तेलावर टाकायचा आहे आणि थोडेफार मसाले टाकायचे आहेत. सगळे मसाले टाकून झाल्यानंतर मस्त असं झाकण ठेवलं ना तरीसुद्धा चालेल. मस्त मसाल्याचा अरोमा आतमध्ये कोंडला जातो. दोन तीन मिनटं फक्त परतून घ्यायचं चांगलं, म्हणजे जे मसाले आहेत ते सुद्धा कच्चे राहत नाही, चांगले परतले जातात. तर अशा प्रकारे आपण बघितली आचारी पद्धतीची आलूची भाजी कशी बनवायची. चटपटीत व्हिडिओला लाईक करून जा. Thank you.